अं, जमलं आता गौरी, कसं लागते थंड थंड? हं? लागते का नाही मस्त थंड गारवा गारवा? असं वाटते का चिखलदऱ्यातच बसला हो काय पावसाळ्यात, वाटते ना असं?
हो गोल्याजी, खरंच आता मस्त लागते थंड थंड. मला चांगलंच नाही लागे बा गोल्याजी खरं तर, पण मी बोलली नाही. रातचं तर बाबागीर आहे ना, तर तिथं झोपाले बाहेर मला चांगलंच नाही वाटे. आणि दुपारच्या बाहेर आहे तर मी इकडे बसली राहतो, इकडे गरम गरम लागे. पंख्याची हवा तर दुपारी पाहणं तुम्ही गरम लागे. हे आता चांगलं लागते थंड थंड, भल्लं बेकार लागे मला पहिले.
गौरी तुला एसीच पाहिजे होता तर स्पष्ट बोलती का गोल्याजी मला बी एसी पाहिजे अशी बोलती. हा उलट पालट करून कायले बोलली का बाया येऊन बसल्या राहते मग मला माहेरी सोडून द्या न असं न तसं, केवढा तू राडा घातला होता. मग एसीच पाहिजे होता तर काहून नाही बोलली एसी पाहिजे? तुझ्यासाठी दुसरा एसी आणून दिलो असतो ते आपल्या रूममध्ये.
अहो तसं नाही गोल्याजी, मला काही आपल्या रूम मध्ये एसी नाही पाहिजे होती. तर दोन तीन वर्ष झाले लग्नाने, आजपर्यंत नाही बोलली, तर आता पाहिजे असला असं काय मला?
नाही तू या मनात आलो असोन का बा पाय न मासाचूचा कूलर खराब झाला तर एसी घेतली हॉलमध्ये ठेवली, हा असं तसं त्या मनात आलं असन मले पाहिजे एसी असं मनात आलं असन तू, हा पण तू बोलू शकली नाही तर असं कसं करून तू बरोबर चाल खेळली. हं गौरी शातीर दिमाग झाली तू तो, भोली भाली भोली भाली गौरी राहिली नाही तू आता आपण नाही कसंही केलं तू ना, पण एसी आपल्या रूममध्ये आणला तू ना, नाही तुला एसीच पाहिजे होता पण तू बोलली नाही.
अहो गोल्याजी तसं नाही, मला नाही पाहिजे होता एसी गिसी. असं वाटतं ना तुम्हाला की मला मी एसी साठी केलं तर मग आताच्या आता एसी इथून काढा, ह्या एसी आईच्या रूम मध्ये नेऊन लावा, जा लावा त्या रूम मध्ये नेऊन लावा, मा मा माय पंखा बरा आहे असं वाटते तुम्हाला तर.
हा वेळा ह्या रूममधून त्या रूममधून त्या रूममधून त्या रूममध्येच नाचू काय एसीले आता आणला तर राहू दे आता, पण तू ना बोलायला पाहिजे होतं तुला एसी पाहिजे होता तर.
नाही नाही बापा, अहं, बिलकुल नाही, हे तुमचं गलत आहे, चुकीचं आहे गोल्याजी, चुकीचं आहे. माबद्दल असा विचार करता, मला नाही पाहिजे होता एसी गिसी. हो
ठीक आहे ठीक आहे, नाही पाहिजे होता ना तुले, मला वाटलं बा तसं बा, मी मला जसं वाटते तसं मी बोलतो आईसारखा. आई आईच्या मनात जसं जे असलं ते आई बोलते, हं तसं मी हाव.
हो माहित आहे ना.
चल झोप आता.
आता आज तोडून घ्यावं म्हणतो का हो बोलायचे बाबा, आज भेंडी तोडून घेऊ, घेऊन जाता मग बाजारात. हं? जे काही होईन ते लेकाले.
हो मी तेच म्हणतो शांती, मी तोच विचार केला रातच्यानं झोपता झोपता मा मनात तेच होतं का उद्या सकाळी उठून भेंडीले बाया नेवाव आणि भेंडी तोडून घेवाव, हवामानाचा काही भरोसा नाही. हं?
हो ना, तेच तर म्हणतो, सांगितलं आहे ना, मुसळधार पाऊस, गारपीट गारपीट गी आली ना गोल्याचे बाबा, आपली पुरी भेंडी वाया चालली जाईल, कामाचीच नाही राहणार. ते आली आहे आता तोडाली आली मस्त चांगली निघते, चांगली चांगला एक चांगला तोडा निघते आता, पहिल्याच्या तोड्याच्या सारखाच निघते आता बी तोडा. तोडला तर अवजन तरी जरासा पैसा तरी आपला चित होऊन जाईल, नाही तर बस पाण्यातच चाललं जाईल.
हो तर मग सांगितली का बाया अं, सकाळीच्याच घेऊन जाऊ मग, आणि मी दुपारचा मग बाजारात चालला जातो.
हो आता सांगतो का बा, सांगायला टाइम लागते का कोणते काम धंदे आता घरीच्या साऱ्या जाऊन ना सांगून देतो ना, पाच सहा जणी घेऊन ना भेंड्या तोडून टाकू.
आई
काय रे गोल्या?
अ, आई मी काय म्हणतो का तुमच्या रूममध्ये आणू का एसी? एक अजून घेऊन येतो एसी. आता ह्या एसी बाबाच्या पैशानं आणला तर मी हप्त्यानं घेऊन येतो तुमच्यासाठी एसी. हाय तुझ्या रूममध्ये एसी नाही तर?
पाहिले रे एसी नाही पाहिजे बापा, नाही पाहिजे. लागन तर ते कूलरची मोटर घेऊन जाय आणि ते सुधरून आण माझ्यासाठी. मा कूलरच बरं आहे. कायले अजून एसीच्या हप्त्यानं काय कर्जच करतं का बापा उरावर? कर्ज नाही बरं गोल्या, कर्ज नाही बरं. चटणी भाकर खाऊन पाणी पिऊन झोपा, पण कर्ज अंगावर नाही पाहिजे. नाही नाही राहू दे राहू दे. आहे ना एक एसी. मला जास्त गरमी झाली ना तर मी गौरीपाशी जाऊन बसून जाते.
नाही म्हणत असशील तर घेऊन येतो आई एक एसी, काही मला एवढं नाही. तेवीस हजारची होते तर काय दोन हजार न अठराशे रुपये हप्त्यानं घेऊन येतो महिना, दोन हजार रुपये महिना देत जाईन, बात होते वीस महिने तर होऊन जाते.
नाही रे राहू दे राहू दे बापा, काय ले एसीच्या मागं लागला बापा. हे पाय ना वातावरण, हे पाय ना आ उन्हाळ्याचं पाणी येते, गारपीट येते आणि तू एसीचा नांदा लावून राहिला बापा. आता एक घेतला खूप झालं बापा. हाय ना घरामध्ये एक हाय, बस झालं.
बरं आई ठीक आहे मग.
हाय का हो आज सगळे जणी रिकामे आहे काय? चालता काय आज? चालता काय नाही, चाला चाला आज तुम्ही. मी अशी म्हणून राहिली, उधार गोष्ट नाही करणार मी. आज चाला तुम्ही. कुठं हो शांताबाई? मा वावरात भेंडी तोडाले.
बापा मागल्या दिवसा इथं तोडली हो भेंडी, आणि साऱ्या गावाला चारली त्या भेंडी, अजून आली का तोडाले?
हो आली बापा, भेंडी आली तोडाले. आणि हे पाय आभाळ कसं तुनतुन नाचून राहिलं. आता येतो ना आता येतो, गोलेच फेकून राहिलं. गोलेच फेकते का काय तर बापा आता. हो बापा शांताबाई सांगितलं बापा बातम्यामध्ये का मुसळधार पाऊस आणि गारपीट होईन, हवा धुंदाड होईन म्हणून. हो त्याचंच तर भेव लागलं हो बापा, त्याचंच भेव लागलं. मोठी साजरी भेंडी आली हो, लंबी लंबी कोवडी कोवडी, आणि येऊन घेऊन पडला ना या तर पुरी भेंडी लंबीच होऊन जाईन माईवाली. म्हणून तुम्हाला म्हणून राहिली, जेवढ्या हा तेवढ्या सटकन चाला आताच्या आता आणि तोडून द्या माई भेंडी फटकन आणि रवाना करतो बाजारात चटकन. चाल ना तो बापा, कोण मना केलं तुले? लडबड नको हो, चाल मी येतो आज. हाय पुन्हा आता घरी, काही वांदा नाही आता. पाहिजे तेव्हा थरवले पाहिजे आणि दोन्ही लेकरं पाहिजे. चल काही चाला लागते. चला ना आता सात वाजता चाललो जाऊ आणि पुरी भेंडी तोडल्याशिवाय घरी येऊ नाही. पुरी आज पुरं वावरच तोडायचा आहे. हं? हो तर मागल्या दिवसा इथं पुरीच भेंडी तोडली होती हो, बारा वाजले होते ना. हो आता तोडून द्या मग, चला पटकन. हो चल मी बी येतो. आणि मी भाकर घेऊ काय मग? भाकर घ्यावा लागन ना नाही बापा? तर भाकर तर घ्यावाच लागन, भूक नाही लागन काय आतापासून तर बारा वाजत वरी भाकर घ्यावाच लागन बापा. शिदोरी बांधलीच पाहिजेच आपल्या संग. हो घेऊन घ्या ना, घेऊन घ्या भाकरी घेऊन घ्या बांधून आणि चला पटकन.
काय बा विजय भाऊ, आता आपण गरीब लोक बा, मोठ्या लोकांची वाट पाहावं लागते आपल्याला. काय झालं बे रमेश? काय मोठे लोक न गरीब लोक, काय आपल्या मनानं मोठं न गरीब राहत असते? असं कोणी गरीब न कोणी मोठं नाही राहत असते. काय बोलून काय राहिला तू अचानक असा? नाही तसं नाही विजय भाऊ, मी खरंच बोलतो. आपल्या गावातले काही काही लोक लय पैसेवाले झाले, आपल्यासारखे भाव नाही देते लोक. आता आपल्याला वाट पाहावं लागते. काय बोलून बोलून काय बोलून काय राहिला रमेश तू? विजय भाऊ. अरे गोल्या तू कधी आला बे? आता झालो विजय भाऊ, मी आलो आणि रमेशचं असं बोलणं सुरू झालं.
मला बोलून राहिला तो रमेश, मला बोलून राहिला, मला पाहून बोलून राहिला, बायकासारखा टोमणे मारून राहिला मले. असं आता समजलं. नाही विजय भाऊ, अं, मोठे लोक झाले ना आता ते, एसी आहे त्याच्या घरी, एसी वाले लोक झाले ते. सहजासहजी ते हे लोक आता उन्हीत नाही निघत. आपल्या आपण गरीबच्या गरीबच राहिलो हिची बहीण विजय भाऊ, हे लोक मोठे होऊन गेले, एसी लागला यायच्या घरी एसी. आता आमच्यात ताकद होती तर आम्ही घेतला, तो घे, तो ताकद आहे तो तो घे, कायले टोमणे मारतं मले. मोठे झाले ना मोठे झाले, एसी घेतले ना मोठं ना लहान होते का बे रमेश? काही तरी बोलतो. तेवीस हजाराचा महाबीन एसी पण ते लाखाचा भेटते. आमची काय बुवा ताकद, ते तेवीस हजार आमच्यासाठी तर तेवीस लाखा जोगते आहे बुवा. तुमच्यासारखे मोठे लोकच घेऊ शकते रे बुवा, आमची ताकदच नाही. आम्ही साधा टेबल टेबल पंखाही नाही घेऊ शकत रे बुवा. मी घेऊन देतो, ये मा घरी कामाले वावरात, मी घेऊन देतो लेखाले एसी मा भीन काय घेऊन बसला, मी घेऊन देतो त्या वावरात कामाले. मी तू चाल ना मा वावरात कामाले. कायले बे मी कायले त्या वावरात कामाले येऊ बे? बोले चुप, बोलू द्या विजय भाऊ, बोलू द्या त्याले. चुप ना बे रमेश, सुरुवात तूच करतो मा मी, चुप राय, इथं भांडण नको करत गावामध्ये. चला चला पटकन बोल्या, वय वरत बस, चल चालू टाकतर होय. मी तर बोलत नाही बा विजय भाऊ, तुम्हीच पाहता, रमेश सुरू सुरू करते. हो माहिती आहे मुले, वय वरत चल रमेश चल वय, बस झाले, जास्त नको बोलत जाऊ बा, बस झाले. शांती शांती ठेवत जा, बिलकुल शांती ठेवत जा. त्यानं घेतलं यायचे, तू घे बा, तू घे.
घ्या गड्या जेव्हा पटपट, अजून तोडाचे आहे. हं काय बापा शांताबाई, तू तर नळलीवरच उभी राहतो व. जेव्हा बापा पटपट न घ्या बापा पटपट, तर शांततेनं जीव तर दे, बसलो मस्त तर बात तर होते आता, उलीस तर राहिलं आता एका घंट्यात तर तोडून होते. नाही व तसं नाही, नळलीवर नाही उभी होत व बापा, म्हणलं जरासं उरकत घे जा म्हटलं म्हणून.
तू कायले टेन्शन घेतो हो शांताबाई? हे पाय सूर्यनारायण किती मस्त निघाले पाय. आता पाणी गिनी नाही येत, तुझ्या भेंड्या तोडल्याशिवाय काही पाणी नाही येत ना, काही गारपीट नाही येत. तू चिंता नको करू, तुझ्या भेंड्या सुखरूप बाजारात जाते.
तसंच झालं पाहिजे हो बापा मुन्नी, हा तुझे शब्द खरे ठरले पाहिजे. एवढे खंगरलं हे पुरी भेंडी माय खंगरल्याशिवाय आलं नाही पाहिजे बापा पाणी, मग लागन तर आलं तर चालते.
नाही येत हो शांताबाई, नाही येत पाणी. जो तू बी जो.
पाय जा हो बापा विमलाताई, मुन्नी पाय जा, ते बैल मारन बापा, हा धरून उचलून फेकूनच देईन तुम्हाला.
अहो, दूर आहे, एवढ्या दूर येईन काय मले माराले?
नाही मारत तसे माईचे बैल, गरीब आहे, त्याच्या समोरही बसवणं आपण नाही मारत, लय गरीब आहे, साजरे आहे तसे, कोणी सोडू बांधू शकते.
अमाय येते काय रे बापा, येते काय रे बापा, थांब ना जरासा, जरासा थांब ना, थांब बापा जरासा, दोन घंटे थांब, चार घंटे, हो चार घंटे थांब बापा, मग ये दचूड दचूड ये बापा, थांब जरासा. अरे बापरे सुट्टे काय हो बापा, हवा धुंदाळ येते वाटते, येते येते वाटते, घ्या जेव्हा पटपट. म्हणून म्हणत होते मी का पटपट जेव्हा, हे गंगा म्हणते काही नको नल्लीवर बसली काय म्हणते, घ्या आता जेव्हा पटपट, ते हवा धुंदाळ गी सुटलं ना तर जेवणच नाही होणार आपलं, घरी नेवा लागेल वापस डब्बे, घ्या पटपट उरकावा. अमा एवढा सूर्य आहे ना, हे सूर्य एवढा मोठा चकाचका दिसून राहिला ना, पाणी कुठं येईन वा, ते ते बयाच्या बयात गरज ते रे भेवाडते आपल्याला. जेव्हा आरामानं. नाही होय गंगा म्याळ आहे का तू? ह्या अवकाळी पाऊस हो, ह्या अवकाळी पाऊस काही बी होऊ शकते, पाच मिनिटात येऊन पडते, सूर्य राहू नाही तर काही बी राहो, ग्रहण राहो नाही काही राहो, येते. घे पटपट जेव्हा जेव्हा उरकावा पटपट. हवा न धुंदाळ होय हो बापा, हे माय काय म्हणत होती हो गंगा, हवा धुंदाळ नाही सुटत, पाणी नाही येत, भेवाडते, हे काय होय हे बापा रे, हे काय होय एवढं मोठं हे, हा बरं झालं पटपट जेवलं होतं. मला काय म्हणतात हो बापा, का मी आणलं काय आणि हवा धुंदाळ का म्या बोलावलं, म्या बोलावलं का मापाची काय विधी आहे काय हवा धुंदाळ बोलावायची? कमला मले म्हणून राहिली तर नाही, मोठे ठमक्यानं म्हणत होती ना तू, म्हणून म्हणून राहिली तुले. हे काय होय मग आता एवढं हवा धुंदाळ, जेवण नाही झालं असतं, आरामानं जेव आरामानं जेवा करत होती. हो तर काय म्हणतं मग मले फाशील लावतं काय, लावून घे. काय होय हो तुमचं चुकरानं, हे पान इथं कसं झाड लोटलं, कसं हव्यानं लोटलं.
हो हो माय किती लंब्या लंब्या हाय हो भेंड्या, लंब्या लंब्या फुलं बी हाय. आता गारपीट गेला ना तर बस बाई तू भेंडी नाही उभी होत बापा डबल.
हो ना विमला ताई, काय करावं
आता आपण काय करा, वरच्याच्या हाती आहे सगळं. हं? तो पाहिजे तिथून करता धरता तो आहे.
बापरे माय बाई पाणी बिवाले लागला हो बापा. आ गोल्याचे बाबा भेंडी झाक जावं, काय पाणी होय रे बापा, झाक जावं ते भेंडी झाक जा.
झाली रे देवा तुझी भेंडी झाली बोली. माय भेंड बोरत तिथं आहे.
कुठं गेले वा गोल्याचे बाबा, झाका म्हणतो तर. आणा लवकर झाकून दे, टाका या भेंडीवर टाका पटकन, पुरी ओली होईन ते. टाका पटकन, झाका पटकन,
बोलू तर दे.
झाका ना तसंच आणा इकडे पटकन. येवाले खाली नाही, झाकाले खाली नाही, कुठं गेले होते? आम्ही तिकडे भेंडी तोडून राहिलो होतो.
अरे बुवा मी तिथंच बसलो होतो काठावर. जसं पाणी सुरू झालं ना तसं मी इकडे आलो, याच्यापाशी आलो, अजून हे बोरी भुललो, अजून गेलो तिथं बोरी घेऊन आलो.
आणि तुम्हाला म्हटलं होतं ना मी पहिलेच का या भेंडी पाण्या पावसाचा टाईम आहे, वातावरण तसं दिसून राहिलं आणि भेंडी इथं ठेवू नका, खोपडीत ठेवा, इथं काऊन ठेवली?
मले काय माहीत बापा भगवान, माय भीन मले काय माहीत पाणी येऊन पडन म्हणून माय भीन अवकाळी पाऊस.
हो तर मग सकाळीपासून तसंच वाटत होतं, आता निघला होता थोडासा सूर्य आणि येऊन पडलं अजून दसडलं.
हो दे ओल्या झाल्या तर भेंड्या तशी भाजीपाला तो बोलाय खपते.
ठीक आहे पण मार लागते ना, पाण्याचा मार लागते ना, हे गारपीट याचा मार लागते ना मालाले, भेंडी राहो का काही राहो ते खराब दिसते मग, म्हणून म्हणतो तुम्हाला. अय्या शांताबाई ये ना, ये ना खोपडीत ये ना बापा, दोघे जण काय तिथं काय करून राहिले तर? हो चला बरं चला खोपडीत चला, अजून थंडी लागून राहिली अजून, ताप घेतीन बापा थंडीचा. हे भेंडी इथंच राहू देता काय?
हो राहू दे आता, कुठं नेऊ आता, राहू दे इथं झाकलं ना ठीक होते, काही नाही होत, चल खोपडीत बस.
चला बापा, मोठं घर नाही.
हो माय भिंत.
हो ना, तर काय मोसमी पीक बी मोठ्या मुश्किल न होते. हे जास्तीचं पीक घ्यावा उपरचं तर हे होवायला नाही पाहत, त्याच्यातही पाणी मिर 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 टिम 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 होते.
अं, होते तरी काही फिकर नको करू.
मी नाही करत फिकर, तरी थोडंसं वाटते का एवढी मेहनत करून बा एका दिवसात मेहनत पुरी कामातूनच चालली जाते, म्हणून जीव दुखते थोडासा, दुसरं काय.
कांता पाय आताच पाणी आला, एवढा धावा धुंदाड आलं आणि पाय ऊनही तपली. हा काय म्हणावं आता.
तसंच राहते बेबी बाई, हे अवकाळी पाणीच तसं आहे. आत्ताच घडीतल्या घडीत येते ना, घडीतल्या घडीत ऊन तपते आणि गरमी बी खूप होते.
ओय मारी मा, हो हो बापा, पाणी आलं आणि अशी वाफ सुटली का नाही, बफारा मारते सगळा, बफारा मारते, गाडी गरमी व्हायला लागली बापा. म्हणून मी जराशी बाहेर निघली तर तूच होती इथं उभी.
मी येऊन पाहिली जराशी बाहेर ऊन कशी तपली, म्हटलं आताच पाणी आलं ना आताच ऊन तपली.
चल कुठं बाबू झोपला काय?
हो झोपला तो.
चल जराशी शांताच्या घरी बसू, एसी मंदी साजरं वाटण जरासं, गरमी गाडी लागून राहिली. चल ना बसू जरासा तिथं, चल तिच्या घरी बसू.
अ चला ना मग बेबी बाई बसू चला.
अमाय आज गेली नाही ठेल्यावर?
गेली होती व माय बापा, गेली होती. हवा धुंदाळ सुटला मग पाणी यायला लागलं, बंद केली ना येऊन गेली. काय करता मग?
अमाय तिकडे बी हवा धुंदाळ सुटलं होतं काय? आम्ही गेलतो बाबा शांताबाईच्या वावरात भेंडी तोडायला, गाडो हवा धुंदाळ सुटलं आणि गारपीट पाणी यायला लागलं, तर आम्ही अर्ध तोडलं अर्ध थोडंसं तोडाच होतं, येऊन गेलो.
हो ना बाबा, काय बाबा हे सुधरू नाही देत अवकाळी पाऊस. निरा निरा.
हो ना माय, शांताबाईची भेंडी कणी झोपूनच गेली बाबा, अशी लंबी लंबी मस्त कोडी कोडी होती, झोपूनच गेली. आता काय माहीत उठते का नाही उठत.
होईन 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 सीधी होईन.
गरमी पाय ना आता किती गरमी होऊन राह व्हायला लागली नाही, पाणी आला तर.
ते तसाच राहते तो अवकाळी पाऊस तसाच राहते. येते टिमी टिमी थोडासा टिंब टिंब आणि बस या धरतीला गरम करून टाकते. पहिलेच गरम राहते आणि त्याच्यात येते तर मग चांगला वाफारा मारते, अजून आपल्याला उकडवते. काय करता मग, पहिले शिजवते आणि मग उकडते. हा
हो बापा चाल ना शांताबाईच्या घरी बसू जरासं. हं गाडी गरमी लागून राहिली.
हा तर चालतं, चाल बापा मग चाल, मी बसतो जराक्षी. <laughs> गाडी गरमी लागून राहिली होती, म्हणलं कसं जावं कोणाच्या घरी, म्हणलं साय सुटलं उठलं सुटलं <laughs> म्हणून मी विचार तर होता मनात, पण मनातच ठेवली, बाहेर येऊन उभी आहे.
काय शांताबाई का अशी कपटी मनाची आहे का व? ते काही कल्ला करते का, बोलते का काही ते? तिच्या घरी जाऊन बसलं तर चाल ना बसू जरासं, साजरी आहे तशी म्हणाले ते.
हो हो महिलाईनी बहीण होय चांगली आहे ना, तसं काही नाही तिच्या मनात. चाल मग बसू जरासा एखादा घंटाने येऊन जाऊ मग.
हो चाल. हा मारी मा शांता भेद्रू बरं केली तू ना, बरंच केली तू ना, जे काही केली ना बरं केली.
हो शांताबाई मी म्हणतो बरं झालं, बरं केली त्याच्याच रूममध्ये, गोल्याच्याच रूममध्ये दिली एसी. तर लेकरू लहान आहे, घामोऱ्यागी भेव फालतू नाही का. बरं झालं, आपण तर मोठं मोठे आहो, आपण तर सहन करू शकतो, पण लहान लेकरू नाही. हो ना तेच म्हणलं बा बेबी बाई, घेऊन घे गोल्या म्हटलं त्या रूममध्ये. गोल्या तर म्हणे दुसरी आणू काय, म्हणलं राहू दे रे बापा. आणि गोल्याच्या बाबानं नेली, आता भेंडीही नेली आणि ते मोटरही नेली.
अमाय बसल्याच आहे काय व कांताना बेबे बाई वाटलंच मले कोण ना कोणी बसलंच असन म्हणून. हवा एसीचा थंडावा घेवाले.
पण थंड नाही लागून राहिलं.
अमाय एसी तर काढला ना. काऊन व शांताबाई आलं काय कपट त्या पोटात? काऊन काढला एसी?
नाही व मुन्ने कसे बोलतो हो एकदमच. कायचं कपट येईन, कपट गिपट नाही आलं, असाच काढला त्या गोल्याच्या रूम मध्ये लावला.
आम्ही येऊन बसतो, बाया येऊन बसते म्हणून होय का एसी काढला? हा हो शांताबाई, का बाया येऊन नाही बसल्या पाहिजे बायानं म्हणून तिथं त्या रूममध्ये नेऊन ठेवला, आम्ही थोडी त्या रूममध्ये जाईल म्हणून होय काय कपटीवानाची? शांताबाई लयच कपटी आहे व तू तर. मी म्हणत होती आताच म्हणली मी इले इंदिराले का शांताबाई तशी नाही, कपटी मनाची नाही, लय खुल्या मनाची आहे, चांगली आहे, काही नाही म्हणत ते, अशी इले आताच सांगून राहिली मी. आणि तू कपटपणा केली, एसी काढून घेतला. होय मारी मा मुन्ने ढुन्ने काही बोलतो काय व? तिनं ते तिच्या नातीनले गरमी होत होती, घामोऱ्या निघाल्या तिले, तिच्या नातीनले घामोऱ्या, म्हणून तिले तिच्या नातींच्या रूममध्ये त्यांना लावून एसी. काय लय त्याच्यात कपट आलं? तिचा घरचा एसी ते रूममध्ये लावो, नाही तर तिच्या स्वयंपाक घरात लावो, नाही तर बाथरूममध्ये लावो, ते कुठेही लावो, आपण कोण बोलणार रे? हा मारीमा
हो बरोबर बोलते बेबी बाई, बरोबर आहे. तिचा याची ते कुठेही लावा बापा, कुठेही नेऊन लावा, आपल्याला काय करा लागते. हा काय लेवा मुन्ने, याच्यात कायचं कपट आलं? तिच्या घरचं एसी होते, कुठेही लावा, त्याच्यात कोणतं कपट?
नाही इंदिरा
काय नाही
कपटच आलं शांताबाईच्या मनात. मी तर म्हणतो बा बाया नाही, बाया येऊन नाही बसल्या पाहिजे म्हणून होय. हा ठेवतो आता एसी, बस तूच चालली बापा मी घरी, म्हणलं जरासं थंड्या बस.
मुन्ने गौरीच्या रूम मध्ये बस, एसी लावला आहे, तुला थंडच पाहिजे तर.
नाही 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 चालली बापा मी मा घरी, नाही पाहिजे तो थंड एसी.
पाय अशी आहे. आता तुम्ही येता म्हणून लावलं असं काय हो बाई इंदिरा, तू सांग. म्या काय तुम्ही बाया येतात म्हणून तिथं त्या रूम मध्ये लावला असन काय? पण जाऊ दे ना व, जाऊ दे, काय ते पागल आहे बायको, तिच्या नांदी नको लावू ना लागू, तिच्या नांदी काय लागतं, समजून घेतो आम्ही, ते मॅट आहे ते समजून घेत नाही, समजदारी नावाची चीज नाही तिच्यात. हो ना बापा, ये ना इंदिरा, ये ना बस ना. हो ना ठीक आहे ना, बसतो ना मी बी, ठेला बंद करून आले आता दिवसभर रिकामी जाऊ मी बी, हवा दोन दाडा पाण्याच्या ना ठेलाच बंद करून दिली.
सरस चांगलं केली.
मग काय तो बेबी बाई उडून जाते ना. <laughs> ठेला मोठा उडून गिडून गेला म्हणजे <laughs> मी बी त्याच्या मांग मी बी उडून जाईन, माई भाऊजाई बी <laughs> मा भाऊ बोंबलन मा मांग मा बायकोले कुठे तुडं उडवली. <laughs> व्हिडिओले लाईक करा, चॅनलले सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओले शेअर करा. चला ठीक आहे, उद्या भेटू.